काय चालू आहे?
हा.
कशाची पॅकिंग चालू आहे?
अच्छा, कॅमेरा चालू का? हा. कशाची पॅकिंग म्हणजे कसं दिसायला? आधी लुक लुक सांगा, कसं दिसायला? थोडंसं पाठीमागे सारखा की.
दे बाय.
हा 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 कसं हा असं.
भारी दिसायला, लयच उत्साही दिसायला.
आयो, हा अशा.
एवढं कुठं काय नियोजन चालू आहे?
हा, आता आता सीन कसा आहे माहिती आहे का? विषय तुमच्या भावाचा, तर तुमचा भाऊ निघणार आहे कुठे तर आज. आज म्हणजे हा बरोबर आहे, आजच तुमच्या भावाची जर्नी होणार आहे चालू. तर मी तर बसून बोलतो. आता तुम्ही म्हणताल की बुवा टी शर्ट आणि शॉर्टवर खाली दाखवा थोडंसं कॅमेरा. हा बस बस थोडंसं वर. हा, तर आता मी सध्या घरातल्या लुकमध्ये आहे, टी शर्ट आणि शॉर्ट तुमच्या भावानं लिहिलं आहे, ठीक आहे. तर सीन असा आहे आपला, तर आज मी निघणार आहे खूप मोठ्या जर्नीला. ते म्हणजे ते कितीतर लोकांचं म्हणा, कितीतर संख्या मी सांगू शकत नाही तुम्हाला, तरी कितीतर लोकांचं स्वप्न राहतं तिथं जाण्यासाठी बरं का. आणि असं पण म्हणतात जोपर्यंत तिथले आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही, ठीक आहे. हा राजा म्हणू शकतो इकडल्या एरियाचा, जोपर्यंत तो राजा आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही, किती पण प्रयत्न करा. तर असं आहे. तर सीन कसा आहे माहिती आहे का, आमच्या मातोश्रीनं पकडला कॅमेरा. असं आहे की मी आज चाललोय, खूप दिवसापासून माझा प्लॅन होता जायचं जायचं आहे. शेवटी तुमचा भाऊ निघालाय. तर तुमचा भाऊ करत होता पॅकिंग. तर माझ्या ते बघा दोन बॅग, ही माझी जिमची बॅग होती, परत त्याच्यातच मी ॲडजस्टमेंट केलं आहे कपड्याची थोडीशी, ठीक आहे, आहेत त्याच्यात. आणि इथं एक बॅग, अशा माझ्या दोन बॅग असणार आहेत. आणि अजून एक गोष्ट, तुमचा भाऊ चाललाय एकटा, म्हणजे पूर्ण एकटा, आणि ती पूर्ण जर्नी तुम्हाला बघायला मिळेल की बाबा मी कसं प्रवास करतोय, प्रवासानंतर इथं गेल्यानंतर माझं कसा कसा रूट असणार आहे, इथं गेल्यानंतर राहण्याचा ते कशी सोय करायची. आणि आपल्याला ही ट्रिप आहे ना एकदम कमीतल्या कमीत बजेटमध्ये हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की कारण तुम्ही हा व्हिडिओ तर बघितला म्हणा, तर ते बघून सुद्धा तुम्ही प्रवास करू शकताल की म्हणजे इथं कसा कसा आहे सीन. तर सांगून टाकतो मी कुठं चाललो, काय म्हणता माझं सांगू?
ते सिक्रेट ठेवायचं असते.
अच्छा, तर आमची मातोश्री म्हणा सिक्रेट आहे म्हणून तर आत्ताच सांगणार नाही मी की कुठं चाललोय, बरं मी कुठे तर चाललोय, म्हणजे खूप स्पेशल ठिकाण आहे, मी सांगू शकत नाही, म्हणजे नाही का माझ्या शब्दातून मी एक्सप्लेनच करू शकत नाही तुम्हाला की नेमकं कुठे चाललोय मी. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, तुमचा भाऊ निघालाय आता मला ना, आता तुम्ही चला मी कुठे चाललो ते सांगत नाही, मी हे सांगतो की ट्रेनचं नाही का कुठून मला पकडायचं ते सांगतो. तर मी मला माझ्या ना मला दोन ट्रेन एक चेंज करून मला जायचं आहे, म्हणजे आता लातूरून डायरेक्ट ट्रेन नाही तिथं मला जायचं आहे तिथं. तर इथून मला ती आता रात्रीची 2 वाजताची ट्रेन आहे, 2 वाजतापासून ते मला 7:30ला पोहोचणार दुसऱ्या स्टेशनला, ठीक आहे. आणि तिथून माझी डायरेक्ट ट्रेन आहे, ठीक आहे, त्या ट्रेननं मी तिथं पोहोचणार. तर 20 तासाचा प्रवास आहे, म्हणजे तिकडला आणि इकडला 5 तासाचा, ठीक आहे, असं 5-5.5 तासाचा प्रवास, म्हणजे अलग अलग, म्हणजे माझे 25 ते 26 काय हां 25.5 घंटे प्रवासात जाणार आहेत तुमच्या भावाचे, म्हणजे इथं पोहोचायला. आणि त्याच्यामधून तुमच्या भावाचं लातूर ते त्या पुढच्या काय म्हणतात हां, चला मी स्टेशनचं नाव सांगतो कुठल्या. लातूरून त्या मला त्या स्टेशनहून तिकडे जायचं म्हणल्यावर पूर्णा जंक्शन म्हणून एक आहे. लातूरून मला पूर्णा जंक्शनला जायचं, तिथली तिकीट माझी कन्फर्म झाली, ती वेटिंगला होती. ठीक आहे, स्लीपरमध्ये वेटिंगला होती 40 नंबरवर, परत ते कालच कन्फर्म झाली, मला मेसेज आला. परत माझी तिथून दुसरी ट्रेन आहे ना, ते मेन ट्रेन आहे मला जायची, ते ट्रेन पेंडिंगमध्ये अडकललं आहे, त्याचं पण मी तिकीट काढलो आहे. परत ते आता 9 नंबरला आहे, ते आज संध्याकाळपर्यंत, आता 1 वाजले, किती 1:30 वाजलेत, पण संध्याकाळपर्यंत 6, 8, 9 वाजेपर्यंत कन्फर्म होईल असं मला चान्सेस वाटले 90%. कन्फर्म झाली तर तुमचा भाऊ तिथं पोहोचलेला असेल आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये ऑटोमॅटिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेलच की तुमचा भाऊ पोहोचलाय म्हणून आणि कुठं पोहोचलाय ते पण. मग आता तुमच्या भावाची चला तुमच्यासमोर अजून एक वेळेस बघतो, चला कन्फर्म झाले का बघू बघू. काय वाटतंय तुम्हाला, झाले असं प्रश्न?
होईन तर वाटायले.
बघू बघू, चला चला बघूया.
हर हर महादेव.
आता मी दाखवू शकत नाही, तर तुम्हाला लोकेशन माहीत होईल की मी कुठं निघालोय स्टेशनच्या त्याच्याहून PNR वरून, काय म्हणतात PNR नंबरवरून तुम्हाला माहीत होईल, म्हणून मी ते सांगू शकणार तुम्हाला. तर चला अजून वेटिंग आहे जोपर्यंत काय म्हणतात अजून चॅट प्रिपेअर नाही व्हायला, ज्यावेळेस फायनल चॅट प्रिपेअर होईल ना ट्रेनचा त्यावेळेस आपल्याला कळेल की तिकीट कन्फर्म होईल म्हणून. तरी तुमचा भाऊ पूर्ण पॅकिंग केला आहे आणि निघण्याच्या तयारीत आहे. ते बघा इथं बॅग, इथं एक बॅग, ते मस्त. आणि तुमचा भाऊ फुल काय म्हणतात प्रवासाच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि त्याचा पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे मी इथं गेल्यानंतर कसं असणार आहे आणि किती मी मजा करतोय आणि किती म्हणजे काय म्हणतो स्वतःला ओळखण्याची जर्नी आहे ही वाली, की म्हणजे प्रत्येकजण दुसऱ्या सोबत जातो बरं. माझा हे प्लॅन होता की स्वतःला ओळखायचे आपल्याला जाऊन काहीतरी, ठीक आहे, आत्मातल्या आत्माशी सीता कनेक्शन, त्याच्यामुळे तुमचा भाऊ निघतोय. काय नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठे चाललोय झाला सीन वडाच होता व्हिडिओ बनवायचा. आणि ते अशा दोन बॅग आहेत. आणि तुम्ही इन्स्टावर तर अजून जायला नाही तर मला इन्स्टावर जाऊन फॉलो करा, कारण इथं ना मी माझे प्रत्येक अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. तर नाव माहीत नसेल तर OJ BRO official म्हणून लिंक तुम्हाला मिळेल डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि काय काय होतं ते सांगतो मी तुम्हाला. कन्फर्म होईल तर चांगली गोष्ट आहे, इकडे नाही नाहीतर पुढचा बघू आता. चला बाय.